ताई, दगड काय डोळ्या चमकते. अरे काय माहिती मला. ताई, मला वाटतंय असलं जादूचा दगड दिसतोय. हा होय, अरे कृष्ण, मला पण तसंच वाटतंय. कृष्ण, ह्याच्या नवीन दुनिया म्हणजे काय? म्हणजे आपण ह्याला हात लावला की आपण नवीन दुनियामध्ये जाऊ शकतो. ताई, मला खरं वाटत नाही. बरं थांब, मी त्याला हात लावून बघते मी नवीन दुनियामध्ये जाते का. हा राव का कृष्णा? लाव. कृष्णा, मी कोण आहे? मी कोणत्या दुनियेत आले? मी आता कुठे जाऊ?
आणि राधा कुठे रे? अरे राधा कुठे कृष्णा?
राधा या दगडात गेले.
दगडात गेले?
काय
काय म्हणतोय या?
राधा दगडात गेली म्हणतोय.
ए, अरे काय बोलतोय तू?
हे हात लावू नको, तिथं काय तरी लिहिलंय, नवीन दुनिया. हा? अरे हे कागद कसलाय?
बघ बरं, बघ बघ बघ.
बावड्या, मला तर वाटतं लाडक्या बहिणीचा फॉर्म आहे.
हा, तुझ्या बापाने ठेवला काय उलगड आणि ती बघ आधी काय.
धर गई. सावधान, या दगडाला स्पर्श केल्यास दुसऱ्या दुनियेत जाते.
म्हणजे राधा दुसऱ्या दोन वेळात गेली वय?
तसंच वाटतंय. पुढं पुढं वाच, पुढं काय लिहिलंय?
दुसऱ्या दुनियामध्ये मनुष्य स्वतःला विसरून जातो आणि रूप सुद्धा बदलतो.
म्हणजे राधाने सुद्धा दुसरं रूप घेतलं असन.
होय वा.
हा,
मी घरी जाऊन मेकअपचं सामान घेऊन येते.
कशाला?
अहो म्हणजे तिकडे गेल्या राधाचं मेकअप करायला दुसऱ्या दोन वेळात.
अय येड डोक्यावर पडली काय?
काय येड्याचा डोक्या पडलेले. हा?
स्वतःला पण विसरून जातं, म्हणजे राधा आपल्याला ओळखणार नाही.
थांब एक मिनिट, पुढचं वाचू दे.
वाच वाच.
पुन्हा आपल्या दुनियात येण्यासाठी काही संकटांशी सामना करावा लागेल. अजून किती संकटांशी सामना करावा लागेल देवा.
काय म्हणताय?
तिकडं करायचं, इथं नाही. पुढं वाच, पुढं वाच.
चार दगड एकत्र आल्यावरच राक्षसाचा वध होणार.
या 15 वर्ष झालं मानवाचं मटण खाल्ल्याला, स्वादिष्ट भोजन. तर या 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 या.
वाचवा, वाचवा, वाचवा.
अरे बापरे. होय होय,
तर काय बघताय?
हा हा
राक्षसाचा होणार आहे, तिकडं नको बघू. पुढं
आणि पुन्हा आपल्या दुनियामध्ये वापिस येणार.
येणार ना, पण त्यासाठी काय काय पुढं काय लिहिलंय?
हा हा हा. ज्या आईला सगळं पुढं काहीच लिहिलं नाही. मला काय वाटतंय
आपण जास्त उशीर नको लावायला.
का?
राधू कुठल्या परिस्थितीत असेल मला लय काळजी लागली. आपण जाऊ दुसरं.
ए नको नको बाबा, आम्ही घरी जातो, आम्ही दुसरा प्रयत्न करून दुसरी पोरगी काढतो.
ए, तू दुसरं काढशील पण पोरगी माझी केली.
ए, काय झालं? ओ तुझी होय.
हा,
<laughs>
जास्त उशीर न लावता आपल्याला त्या दुनियामध्ये गेलं पाहिजेत.
कृष्णा कोंबड्या तुम्ही जावा, आम्ही आलो त्यांना घेऊन.
राधाची काळजी करू नका म्हणून सांगा. जावा तुम्ही घरी, आम्ही राधाला घेऊन येतो.
जावा जावा. अरे गेल्या माघारी यायचं कसं पुन्हा?
त्या ह्याच्यात लिहिले ना काय, कशाशी तरी संघर्ष करायला लागन, सामना करायला लागन. करू आपण तिघं मिळून राधाला घेऊन येऊ. चल, जास्त उशीर न लावता.
देवा.
हात धरा एकामेकाचं, अजिबात सोडू नका. चला राधा, येतोय आम्ही बाळा, तू काळजी करू नको. हात लावा, हात लावा.
आयला लय मोठा टोक होता रे ह्याला. हा? अरे मी कुठं आलोय आणि हे काय असलं? हा? यायच्या गावात इथं निघलं पाहिजे पहिलं, नाही तर पुन्हा एक काठी घुसायची. हा.
यो, मी कुठं आली? मी कोण आहे? ही दुनिया कसली?
15 वर्ष झालं मी रानामाळात या दर्याखोऱ्यात हिंडतोय, तुझीच वाट बघत होतो. आता मी तुझा वापर करून मी पुन्हा पृथ्वी तलावर जाणार.
कसा गुतून बसलाय, 15 वर्ष झालं निघ नाही. या जंगलात कोण दिसा नाही, पण कोणाची तरी वाट बघती, कोणाची आहे नाही. कसा कसला दगड आहे काय माहिती, किती जण येऊन गेली, कुणालाच निघा नाही.
कुठे आलोय मी? कोण आहे मी? ही कसली दुनिया आहे?
वाचवा वाचवा रे. ह्यो दगड 10 वर्ष झालं माझ्या डोक्यावर कोण ठेवलाय काय माहित, निघा ना कुणाला. वाचवा.
अरे हो, हा दगड का चमकतोय? अरे नक्कीच हा दगड चमत्कारिक आहे. याच्यासाठी वेगळी काहीतरी शक्कल आपल्याला लढवायला लागेल.
वाचवा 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 वाचवा.
हे चार पण काय लिहिलंय काय माहिती.
काय काय
हे कोण दिसतय? हे चार चार काहीतरी. हे बाबा इकडे रे, इकडे ये.
काय ग म्हातारे?
पदर गुतलाय माझा, 15 वर्ष झालं.
15 वर्ष काय जख मारायला आलती बाई इथं, कशाला बसली? जा की घरी.
हे पदर गुतलाय म्हणून गेले 15 वर्ष झालं मी इथंच आहे र.
अगं कशाला त्या दगडाच्या नादी लागली? किती सोपं आहे, साडी फेडायचं निघायचं. उगा दगड गुतला म्हणून पदर गुतला.
अरे तुझा मोडदा बसवला तुझा, मला साडी फेडायला सांगतो वय र. तुझ्यात काहीतरी वेगळं दिसलं र, म्हणून तुला म्हणलं म्या.
ओय
असं काय झालं, धक्का येला.
म्हातारे बावचळी काय वेगळं दिसायला, धाड धकड गडी आहे मी. हा पदर गुतला नादी लावती का मला? हे बघ बाया तुझं तुझं. हा मी जिथं जंगलात फसतोय आणि मला तू आईच्या गावा कुठून जायचं हे?
अरे पुढं बघ, पुढं बघ.
आयो वाघ तर नसेल जंगलात.
मला वाचवा, मला वाचवा, वाचवा, मला वाचवा, वाचवा मला.
कोण आहे, कोण आहे पोरगी? हात धरा एकामेकाचं, अजिबात सोडू नका.
या दगडाला स्पर्श केल्यास दुसऱ्या दुनियेत जाते.
राधा या दगडात गेले.
चार दगड एकत्र आल्यावरच राक्षसाचा सामना होणार. आयला, हे स्वप्न होतं का सत्य होतं? म्हणजे चार दगड, म्हातारे, माझा नंबर 4, म्हणजे ती म्हातारी खोटं बोलत नव्हते. वाचवा, दगड काढा,
2 नंबर दगड.
दगड काढा यो. म्हातारे, म्हातारे, हे म्हातारे उठ. हे म्हातारे खपली का काय त्याच्या आईला? म्हातारे ह्या मरू तिकडं आहे घरी जाऊ दे. म्हातारे दगड तर भेटला. म्हातारे झोपली तर दगड घेतो गाड्या. म्हातारी गायब झाले. जादूचा दगड दिसतोय. चला आता मला तरी वाटतंय म्हणजे ह्या दगडाचं आणि ह्या छातीचं काहीतरी लपड दिसतंय जुन्या जन्मात. हा, ह्या दोघांचं मिलन करायला पाहिजेत, तेव्हा जाऊन माझं खरं रूप येईन असं मला वाटतं या. हा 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 हा. अरे वा, म्हणजे मी माझ्या खऱ्या रूपात आलो. म्हणजे जे स्वप्नात होतं ते खरं होतं, म्हणजे ही दुसरी दुनिया आहे. भावड्या, पूजा, राधू.
ए पोरी, मी तुला सोडतो, पण तुला माझे काम करावं लागल.
काय?
करशील का?
हा हा, तुम्ही सांगत ते मी काम करते, फक्त मला सोडा.
तिथं एक नंबर टाकलेला एक दगड आहे, त्याच्यावर एक नंबर टाकलाय. त्या ठिकाणी जायचं आणि तो दगड उचलून मला आणून द्यायचा. देशील का?
हा हा.
किती वेळ झाले फिरून फिरून तिथंच येतोय, रस्ता का सापडत नाही? 3 नंबरचा दगड, ही दगडाची काय भानगड आहे? तिथं 2 नंबरचा दगड, तिथं 3 नंबरचा दगड, नक्कीच काहीतरी भानगड आहे. घेऊनच बघतो. हे कोण आहे?
काय करू ह्या दगडाच? हे तर बावड्या आणि पूजा इकडं. बावड्या, पूजा, अरे मी पांडू. अरे आपण दुसऱ्या दुनियेत नाही, ह्या दुनियेत आलोय राधाला शोधायला. अरे अरे तुमची रूप बदलले, तुम्ही एकमेकांना नाही ओळखत. अरे आपण वाचली होती चिठ्ठी ती. अरे ओळखायला का? अरे तुझा 2 नंबर, तुझा 3, माझा 4. हे बघ मी माझ्या ओरिजिनल रूपात आलोय. ह्या दोघांना काय सुद्धा आठवत नाही. मला ह्यांना आठवण करून द्यावी लागल. हा 3 नंबर दगड पूजाचा आहे. पूजाने जर ह्या दगडाला हात लावला तर पूजाचं ओरिजिनल रूप येईल. काय पण करून ह्या पूजाला हात लावायलाच पाहिजेत. काय करू आता? ह्या पूजाला ढकलून दिल्याशिवाय काहीच मार्ग नाही.
तुम्ही?
पूजा तू आली. पूजा मला लय आनंद झाला तू आल्यामुळे. पूजा आपण बघ हा ह्या रूपात आलो का नाही? <laughs> अगं आपण ही दुसऱ्या दुनियात आलोय. कवाच्यानं मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतो पण तुला काय समजतच नव्हतं, म्हणून मी तुला ढकललं आणि तू दगडाला हात लावला ना आपण वरच्या रूपात आलो. बावड्या इकडे बोंबलत गेला कुठंतरी. आता आपल्याला काय करावं लागलं माहिती का पूजा? ती दोघं वेगळ्या रूपात आली, राधा आणि बावड्या वेगळ्याच रूपात आहे. त्यांना काहीच आठवत नाही, एकामेकांना ओळखत पण नाही. मी पण ह्याला हात लावला तेव्हा मला सगळं ध्यानात आलं, त्यामुळे मी तुला ही गडबडीत हात लावायला लागला, म्हणजे तुझं सगळं ध्यानात आलंय. आता आपल्या दोघांना एक काम करावं लागल, जावं लागल. एक राक्षस आहे आणि त्या राक्षसाच्या तावडीतून राधाला वाचवायचंय आपल्याला. 4 दगड एकत्र मिळवायच्या, तर अजून 2 दगड बाकी, तर आपल्याला आपल्या दुनियात जायचंय. पूजा समजलं का तुला?
हा,
बाय नाही तर टाक दगड टाकेल, कळलं का?
समजलं समजलं.
समजलं ना?
चला.
चल मग हुडकायला. दात इतकी कुठली नवऱ्याला वळका नाही.
कुठं शोधा बरं बावड्याला आणि राधाला. हा पूजा, हे बघ राक्षस आणि राधा. पूजा हॅलो, कुठे गेली? तुझ्या आईला त्या राक्षसापेक्षा तुझंच भ्या वाटतंय मला. सर माग. तो ती राक्षसानं राधाला काहीतरी दगडाबद्दल बोलतोय. म्हणजे माझ्याकडे 4, तुझ्याकडे 3, बावड्याकडे 2, आणि म्हणजे एक नंबरचा दगड ह्या राक्षसाला माहित असेल. बघ ती म्हणतोय काहीतरी मदत कर. बहुतेक ह्यो राक्षस आहे ना राधाला घेऊन एक नंबर दगडाकडे जाईल. नाही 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 नाही, हे होता कामा नाही. तू एक काम कर, तू जा बावड्याकडे जा.
आता माझं काम झालं.
अगं जा पूजा.
अहो येते की मी तुमच्या सोबत.
अगं नको पूजा, अगं राक्षसाने आपल्या आधी जर तो दगड शोधला तर सगळ्यांची जिंदगी खतरे में. मग बाकी आपलं हितच ह्या दुसऱ्या दुनियेत राहावं लागेल आपल्याला. मी जाऊन कसं पण एक दगडाला हुडकतो आणि राक्षसाला मारण्याचा प्रयत्न करतो. तू जा. अगं जा काय झाले, जा. मला ह्यांचा पाठलाग केला पाहिजेत. जा की दगडच टाकेन, जा.
सोमा भाजींना हुडकते, कुठं असते ह्या जंगलात.
वाचवा
हो नाही, इथंच दिसतात सोमा भाऊजी.
वाचवा.
यो इथं सोमा भाऊजी दिसना.
आता मी अमर होणार, पण आता हे पोरगी माझं काम करणार. आता मी माणसात जाणार. हे पोरे, तो त्या ठिकाणी एक नंबरचा दगड आहे, मी तुला वाचवतो, सोडून देतो. जा जा, त्या दगडा हात लाव, जा, मी तुला सोडतो.
राधा हात लावू नको दगडाला. राधा
भाऊजी, या या 2 नंबरच्या दगडाला हात लावा, लवकर हात लावा.
हा काय म्हणते? हा राक्षस मेला नाही म्हणजे पूजा बावड्यापर्यंत पोचली नाही. मला काय पण करून राधाला वाचवलं पाहिजे. राधा ये, चल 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 चल. राधा पळ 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 इकडे ये ये ये.
बावड्या हात लाव.
माझी शिकार नाही.
ए, माझा 4 नंबर दगड तुझ्या एकट्याचा राहिला. हात लाव, राक्षस मरल.
हात लावा भाऊजी, दोघं राक्षस पण आला आणि त्यांनी पण आले.
माझी
टक्कल
लावा लावा लवकर, दोघं
शिकार.
टक्कल टक्कल.
मागच आलाय राक्षस.
नाही नाही नाही.
आयो लवकर लावा, दोघं त्यांनी पण आले तिकडनं.
कोण आहे?
हो राधू, राधू माझी. काय झालं?
अरे काय झालं म्हणजे, बरं जाऊ तू लवकर दगडाला हात लावला, नाहीतर काय खरं नव्हतं. बघ राक्षसाचा वध झाला. पण आता आपल्याला घरी जायचं कसं?
तेच म्हणतो जायचं कसं?
मी सांगते.
काय?
हा
ही चार दगड ना एकामेकाला जोडून आपण आपल्या दुनियामध्ये जातो.
हे आपण आपल्या दुनियेत आलं, आपण आपल्या दुनियेत आलं.
काय म्हणते बाळा?
कृष्णाने मम्मी कुठे आहे?
घरी. आता आलो की आपण आपल्या घरी बाळा. चल.
आपण आपल्या घरी आलो ना?
हा, पुन्हा असल्या वस्तूला हात लावायचं नाही. काय किती संघर्ष करायला लागला बघितलं ना?
आईला बावड्या, नवीन दुनियात एखादी नवीन बायको भेटली असती तर बरं झालं असतं.
हा हाय संभळ बाबा.
हाय सांभाळा येते का?
हा
दुसरी बायको हुडका चालला. चला
चला.
आईला सात्या राधा ऐवजी तू हात लावला असता तर कटकट गेली असती.
खरं काय?
चला.
चल.